कुणाचं? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंगार है, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंगार है.
अरे, गद्दारांचा करायचं काय? गद्दारांचा करायचं काय?
स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माणगावमध्ये ठाकरे गटाची बैठक. त्यांचा निर्णय दुर्दैवी, राजकीय आत्महत्या, निष्ठावंत शिवसैनिकांचा भ्रमनिरास केला, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया. अडीच वर्षापूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून लागलीच महाडची विधानसभा लढवणाऱ्या स्नेहल जगताप ठाकरे गटातून आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करतात. या वृत्तानंतर काल महाड आणि आज बुधवारी माणगावमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांची बैठक पार पडली. स्नेहल जगताप यांनी निष्ठावंत शिवसैनिकांचा भ्रमनिरास केलाय. त्यांचा हा निर्णय म्हणजे राजकीय आत्महत्या असल्याचं प्रतिक्रिया पदाधिकाऱ्यांकडून येत आहे. त्यांना भविष्यात यश येणार नसल्याचं बोलताना त्यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रचंड मदत केली असल्याची आठवण पदाधिकाऱ्यांनी करून दिली आहे.
त्यांनी जर तसा निर्णय घेतला आहे तो अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी मानेन आणि ही राजकीय आत्महत्या असं मला वाटतं या ठिकाणी. कारण ज्यांच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक लढवली, ज्या निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा भ्रमनिरास यांनी केलेला आहे. म्हणून ह्यांना पुढे भविष्यामध्ये सुद्धा यश येणार नाही. परवाची जी महाड विधानसभेची मिटिंग झाली, जी आढावा बैठक झाली, या आढावा बैठकीमध्ये सुद्धा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत कोण जाणार नाही, गेलेला सुद्धा नाही. उलट त्यांच्यातले त्यांचे समर्थक जे आहेत, त्यांच्यापैकी 50% लोक ही आपल्याकडे 100% येणार, हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी वाटतोय. आणि त्यांच्यासाठी पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी कुठलीही गोष्ट कमी केलेली नाही आहे. त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत उद्धव साहेबांनी कार्यकर्त्यांना करण्यासाठी केलेली आहे, प्रचंड त्यांना मदत केलेली आहे. असं असून सुद्धा त्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी फसवलंय असं मला या ठिकाणी वाटतं.